हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत असाल तर सकाळपासून आमच्याकडे चालू आहे कंटिन्यू पाऊस. तर बघा, पावसाने सगळं ओलं चिक केलंय. तर इकडं बारीक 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 कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर स्वीटी, काय करते तू? धुणं धुते का? अशी बघती बघितलं का? धुणं धुत चालले आणि इथं सगळी कपडे वाळायला टाकले, कारण की आमच्याकडं पाऊस कंटिन्यू चालू आहे बारीक असल्यामुळं. काय पाऊस चालू आहे, तिकडे तिकडे झाड पडले, इकडे बारीक बारीक चालू आहे, बारीक बारीक चालू आहे. तरी सुटे दूधून आलोच तुझ्याकडे माघारी. तर कपडे कुठे बी वाळाय टाकलेत, कुठे बी काय पण वाळाय कुठे बी टाकले. तर मम्मी आज करते दोडका. मम्मी, दोडका का करते तू?
काय भाजीला ना काय?
दोडका मला काय आवडत नाही, पण ही दोघी काय करतात, त्यांच्या मनासारखं करतात. काय बरं तसं करता?
मग भाजीला काय आणलं का तो?
भाजीला आणाईन की आता जाऊन, पण ते पाऊस उघडा नाही ना.
म्हणून दोडका कर.
म्हणून दोडका करते का? मग पाऊस तर वाचतोच आहे पत्र्यावर. तर चला, तर गणपती येणार आहेत लवकरच, आहे की नाही? गणपती बी येणार आहे लवकरच, आहे की नाही मम्मी?
गणपती येणार, महालक्ष्मी येणार, बैलपोळा येणार.
हाय. बैलपोळा आहे आमचा येणारे शनिवारी, आहे की नाही? आता येत्या शनिवारी आमचा बैलपोळा आहे. तर बैलपोळा नक्कीला
बैलपोळा आमचा नक्की बघा.
नक्की बघा असं म्हणायचंय मला. मम्मीकडनं म्हणून घ्यायचं होतं बरं का, मी असं मध्ये अडकलो होतो.
होय.
आहे का नाही? तर दोडका करते. चपात्या झाल्या का? स्वयंपाकच झाला नसेल अजून. हा.
नाही झाले चपात्या, नाही.
नाही झालं. बरोबर.
पोहे केलेत पण लई तिखट झालेत, मला तिखट जमत नाही मग मी.
तिखट मला काय करायचं, पोहे तिखट आवडतात बरं का, मिरची मिरची.
खा खा खा.
हा. हा, मग मी खाणारच ना. मग मी मगाशीच खाल्ले, पोहे खाल्ले.
अजून खा.
हा.
अजून खा.
बरं, अजून खातो, त्याला काय दावा. तर दत्तांची पूजा वगैरे झाली. ह्या सगळ्या देवांची पूजा करून सकाळी मला तर वाटतं बहुतेक सकाळी 5 वाजल्यापासून पाऊस चालू असेल आपल्यात.
2 दिवस झाले पाऊसच आहे.
नाही नाही, पण सकाळी रात्री पाऊस थांबला थोडा आणि परत पाऊस चालू झाला. पाऊस नाव थांबच घ्या नाही.
पाऊस नाव घ्यायचं थांबून.
मग काय, नाव घ्या नाही की थांबायचं, आम्हाला थांबायचंच नाही म्हणतोय.
होय.
तर ह्याच्यात आपलं उडीद कसं काढायचं? उडीद काढायला आला नसलं तर?
आता एवढा पाऊस निघून गेला, 2-3 दिवसांनी उघडला की उडीद काढायचं.
हा. आता उडीद काढा येईन, पण नेमकं सणाच्या टायमालाच होय.
हा, मग तसंच असतं.
असं आहे का?
मग दरवर्षी तसंच असतं.
दरवर्षी फिक्सच आहे का? उडीद
पावसातच उडीद काढायचं असतं.
उडीद काढायचं पंचायतच आहे.
कशाला?
पाय तर बसा बसाच बुडायचं त्या चिखलात.
नाही होईल की. आता ही एवढा आठवडा पाऊस आहे, पुढच्या आठवड्यात होता मोकळा.
हा. होय.
पुन्हा पाऊस अजून नवरत्नात येतो. नवरत्न माळाला.
नवरत्न मध्ये का?
तर चला गणपती बाप्पाची तयारी करायची आगमनाची. तर गणपती बाप्पाची मूर्ती बघायची. मूर्ती बघण्यासाठी आपल्या जेऊरमध्ये परत करमाळा जवळ आसपासचे जेवढे गाव आहेत त्या गावामध्ये जाऊन बघायची, मूर्ती चॉईस करायची. आणि ती मूर्ती कोणती चॉईस करते तुम्ही बघत राहा आणि ती मूर्ती कुठं घेणार आहे ती पण बघत राहा. आहे की नाही मम्मी? या पावसात तर मूर्ती आणायची यायची नाही, होय का मम्मी?
हम्म.
या पावसात मूर्ती आणायची यायची नाही.
तवर पाऊस होतो की बंद.
होतंय का पण?
मग आता या 2-4 दिवसच आहे पाऊस, पुन्हा नाही.
हां हां. तर मला कमेंट करून सांगा की गणपती बाप्पाची मूर्ती तुमच्याकडं स्वस्त भेटते आहे का नाही, आणि कोण कोण तयार करतं, तयारी बी करतात आहे का नाही, कारखाना कुठं कुठं तयार करताय कारखाना ते पण सांगा. म्हणजे आपल्याला लवकरात लवकर गणपती बाप्पाची आगमनाची तयारी बी करायची. आणि गौरी गणपती आपल्याकडे गौरी नसतात आहे का नाही, आहे का नाही, गणपती असतात.
गौरी नाही, गणपती. हम्म.
आणि सकाळपासून काही कोबा वालाच आहे, कालच्यापासून वालाच आहे आणि रस्ता बी काय वालाच आहे, ते काय झाडामुळे काय भिजतच नाही, बारीक पाऊस आहे कंटिन्यू. तर चला पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. जेवण वगैरे करतो आता मस्तपैकी. आता मम्मी बनवते स्वयंपाक, स्वीटी करते धुणं धुते आहे का नाही.
हा.
चला मी करतो थोडं काम राहिले ते काम करून घेतो. नक्की काय काम आहे तर मी करतोय ब्लॉग एडिट करतोय, दुसरं एडिटिंग करतोय, रील्स एडिटिंग करतोय. रील्स एडिटिंग करून मस्तपैकी जेवण वगैरे करायचं. आज तर पाऊस असल्यामुळे कुठं बाहेर जाता बी येत नाही, काय करता नाही. ठीक आहे, जिमी बी करता झोपली. जिमीचं पिलो सारखं इकडे येतंय तिकडे जातंय, इकडे येतंय तिकडे जातंय. गाडी लावली तिकडे बाहेर. सकाळ सकाळ गेलतो दूध आणायला जेऊरला, जेऊरला दूध आणलं. स्वयंपाक कर मम्मी, आहे का नाही. इथं जरा पावसात जरा भिजून बरं भारी वाटतंय,
हम्म.
दुखणं नाही येत. कशी ते तो कशी बसली या, लाजू नको लाजू नको. कपडे आमचे पहिले कुठं बी टाकलेत घरात, घरात बी टाकलेत आणि बाहेर बी टाकले. हे बघ आपट, ठीक आहे पाऊस चालू आहे. आणि गाय तिकडे कशी चरते, इकडे पावसात फिरते इकडे तिकडे. जेवला का की हाय ईशा? जेवली का तू? खाल्लं काय?
खाल्लं.
होय, त्यामुळे तावाला दणकून आपटते, आपट आपट, राग राग वैताग तापटते.
काका अक्षदा प्रेम आहे म्हणते.
तर पाऊस चालू असल्यामुळे काय काम नाही काय नाही, सगळी निवांत आहे. आणि इथं आम्ही बसलोय जुना लग्नाचा व्हिडिओ बघत. तर सगळी इथं बसल्यात व्हिडिओ बघत, मम्मी स्वीटी. आणि खायला घेतलंय काय काय खाऊन टाकलं.
खाऊन टाकलं.
तर इकडं माधू मामाची गुड्डी बारकी पोरगी मंगलाष्टिका म्हणते आणि आम्ही बघत बसलोय निवांत.
मंगळ.
पाऊस चालू आहे तरी बाहेर, हे काय पाऊस कंटिन्यू चालू आहे, बंदच नाही. हे काय जिम इथं झोपली <laughs> शिवाला.
अरे ब्लॉग बघत बसलो.
काका सुद्धा प्रेमाने शुभमंगल सावधान तेवढंच म्हणते ती.
तेवढंच मग ती इथं.
घेतला वरच.
तर इथं ब्लॉग चालेल.
सोमामाने घेतली का ती?
हा, किती बोर पब्लिक जमायत लग्नात. लग्नातला एन्जॉय केला आम्ही, आहे का नाही?
हा मग काय.
हा, हे काय इकडं स्वीट आहे, आहे का? गणेश शिंदे सगळे आलते, आपले युट्यूब फॅमिली तर सगळे आलते. हा, आप्पा सगळी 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 एक तुझ्या लग्नाला सुद्धा आहे.
लय भारी वाटतंय बघायला, लय भारी वाटतंय बघायला.
हा मग काय,
सगळं माझ्याकडे सगळी चिल्लर पार्टी होती.
सगळी चिलर गँग आहे इथं. हे मंगलाष्टिका म्हणतात दवणे सर हे जर आहे का नाही?
बघा सर, चला दोन्ही सर.
हा, तर जेवणाचा टायमिंग झालाय आमचा सकाळचा. तर स्वीटीने माझ्यासाठी काय बनवून आलं असेल तर बघितलं का इकडं बघितलं, एवढ्या ताटात तिने मला वरण आणि भात दिलंय सकाळपासून बरं का. आणि इथं लोणचं हे करून आणलंय आणि हसते कुशाल ते. आणि आमच्या इथं कंटिन्यू सकाळ पाऊस चालूच आहे, पाऊस तर बंदच नाही. तर तुमच्याकडे बी चालू असेल तर पावसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, आहे का नाही?
हा, पावसा पाण्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
घरात बसा आपलं मस्तपैकी खावा पिवा जेवण करा आणि पावसा पाण्याची काळजी घ्या, आहे का नाही? काय हसती, एवढं मोठं ताट आणलंय जणू मी कुठं बाहेर कामाला असले मी सांगते मला.
हवा की.
ती कसं काय म्हणायचं मला का बाहेर कामच नाही. ती बोरवाली कशी येते ती बोरवाली, तिकडं त्यांचं काम चालू असतं, इकडे आपलं वरण भात आणून देतात खायला. तसं केलंय हेनी सेम. हा लावा पिक्चर बघत बसू आपण.
हो, खाऊ लागते तुम्हाला, खाऊ लागते तुम्हाला.
हा हा, मग मी तिकडं आपली निवांत झोपली. हा, शिलाई काम कधी करते काय माहित आता. कुठवर आलंय तुझं शिलाई काम?
लय हाय.
लय हाय ते सोनाला शिकव की काहीतरी.
सोन्याचं तिचंच काम होणार रोजच, कवा शिकाय.
हे काय हसती, शिकून घे की मम्मीकडनं.
पिनच व्हाय नाही तिचं, कवा येईल.
बर बर चालतंय, या करतो थोडं जेवण, तुम्ही बी या जेवण करायला. जरा पाऊस उतरला होता, म्हणलं चला जेवला जाऊन या जरा मस्तपैकी. जेवला आलो फिरून, तर येता येता सामान घेऊन आलो थोडं, माळव बटाटा कांदा काय असेल ते घेऊन आलो. आणि आता जरा पाऊस उघडलाय, तर सगळं पाऊस पाऊस चिकचिक होत. चला जाऊया घरी. घरी आलो तर मम्मीचं झालाय बहुतेक ब्लाऊज पीस शिवून झालाय
हा झाला हे काय असं.
काय रेडी झाला हिचं तिचं ब्लाऊज पीस शिकून शिकून का शिवून.
शिवून शिवून गिरायकाचं अर्जंट गिरायक.
तर हे बसली, हिच्यापाशी माळवा दिला तर हे बसली मॅजिक कोणनी रांगोळी काढत.
ओ तो का लागलं का नाही तुमच्या बोटाला?
काय संबंध आहे का? संबंध काय गरज आहे का?
संबंध ही काय? ती बघा बरं, बसली बाई.
काय गरज आहे का? खरं सांगा बरं. काहीच नाही तर मोकारच आहे. हा, काय आहे नेमकं?
मेहंदी.
मेहंदी. कुठे जायची आता फिरायला?
कुठं जायचं तेव्हा असंच भेटला कोण?
होय, भेटला कोण म्हणून आणलं होय. तर ती काढून ठेवू सामान आणलेलं बाजारवरनं. तर तुम्हाला एक दाखवतो बरं का, त्यांची काय मजा चालली बरं का. बघा हे जिमीचं पिलू आणि हे जिमी. ए जिमी, काय लावलंय तुम्ही? हा, घरात बी ती इकडं बी ती, नेमकं सांभाळ्यात किती घरात असं व्हायचं. होय माम्या?